नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्या बावनदीच्या जवळ यांना असलेली प्रॉपर्टी संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. बावनदीच्या बाजूला आम्ही 5-5 गुंठ्याचे प्लॉट्स आम्ही डेव्हलप करतोय. ह्याच्यापूर्वी एक मी व्हिडिओ बनवला होता. यांना 5-5 गुंठ्याचे आमच्याकडे टोटल 6 प्लॉट आम्ही डेव्हलप करतोय. ज्या 6 प्लॉट आणि ह्यांना हा पूर्ण रिसॉर्टसाठी डेव्हलपमेंट चालू आहे आमची. इथे 5 गुंठा ह्यांना त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला डिमार्केशन करून देणार पूर्ण प्लॉटचं आणि आतमध्ये ह्यांना एक इंटरनल रोड देणार, जो पॅरलल गाव ह्यांना रोड जातोय त्या रोडला कनेक्टेड हा आपला इंटरनल रोड आपला टच असणार आहे. तिथे हा अमेझिंग व्ह्यू असलेली प्रॉपर्टी आहे. नदी फक्त एक 50 मीटर अंतरावरती नदी आहे. ह्यांना तिथे ॲक्च्युअलमध्ये आपल्याला छोटे छोटे घरं किंवा कॉटेजेस बांधून किंवा विला बांधून आपण टुरिझमला रेंटिंगला देऊ शकतो अशी ही प्रॉपर्टी आहे. प्रॉपर रिसॉर्टसाठी डेव्हलपमेंट करतोय. Total 56 गुंठ्याचा आपला हा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये आम्ही फक्त 6 प्लॉट करतोय, ज्यातले 3 प्लॉट ऑलरेडी बुक झालेले आहेत आणि 3 प्लॉट आमच्याकडे आता अवेलेबल आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा हा व्हिडिओ बनवला ज्यामध्ये तुम्ही फास्ट अगर तुम्हाला अशा नदीच्या बाजूच्या प्लॉटची रिक्वायरमेंट असेल तर नक्की ह्यांना या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. या प्रॉपर्टीपासून बावनदी आहे ते फक्त 50 मीटर अंतरावरती आहे. इथनं एक रेन पावसाळी एक वॉटरफॉल असतो आमच्याकडे, परशुराम वाडी वॉटरफॉल आहे ती है ना, तो वॉटरफॉल फक्त आपल्या प्लॉटपासून साधारण 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि देवरूख जे मेन सिटी आहे आपल्या प्लॉटपासून फक्त 6 किलोमीटर अंतरावरती मेन सिटी आहे. आणि कोल्हापूर Ratnagiri हायवे ते साधारण 8 किलोमीटर अंतरावरती कोल्हापूर Ratnagiri हायवे, 8 ते 9 किलोमीटर अंतरावरती कोल्हापूर Ratnagiri हायवे आपल्या प्लॉटपासून. तर अमेझिंग डेस्टिनेशन आहे. इथे मस्तपैकी तुम्ही तुमचं फार्म हाऊस, विला किंवा घर बांधून इथे राहू शकता. तुम्ही ज्या टायमिंगला तुम्ही इथे राहणार त्या टायमिंगला तुम्ही राहू शकता आणि जेव्हा तुम्ही इथे राहणार नसाल तर त्या टायमिंगला तुम्ही इथे हे टुरिझमसाठी देऊ शकता, रेंटिंग देऊ शकता आणि चांगलं रेंटिंग इन्कम तुम्हाला इथनं मिळणार आहे. तर या प्रॉपर्टीला मिस करू नका, प्रॉपर्टी व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या. फक्त 3च प्लॉट अवेलेबल आहे, तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि प्रॉपर्टी विकत घ्या.
खूप सुंदर आपली ही प्रॉपर्टी आहे. मेन रोडला म्हणजे देवरुख देवळे रोडला टच अशी ही प्रॉपर्टी आहे. 6 किलोमीटर अंतर आहे देवरुख ST stand, नगरपंचायत हद्दीमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी. थ्रूआउट हा रोड इथपर्यंत, हा मोठं झाड जे दिसतं तिथपर्यंत आपला प्लॉटला यांना फ्रंटेज या रोडचा आहे इथे. आणि इथनं एक प्लॉट मध्ये सोडला की लगेच ही नदी लागते, बावनदी म्हणतात ह्याला. 12 महिने पाणी वाहणारी आपली ही नदी आहे. 12 महिने पाणी असते इथे. मार्लेश्वर वरनं येणारा उगम आहे. मार्लेश्वर देवस्थान आपल्या इथलं फेमस देवस्थान आहे, जे देवरुखपासून साधारण 16 किलोमीटर अंतरावरती आहे आणि आपल्या प्लॉटपासून 22 किलोमीटर अंतरावरती आहे. अशा लोकेशनमध्ये आपली ही नदी तिकडनं वाहणारी सुरुवात उगम होतो तिथनं आणि ही बावनदी आपली आहे. बावनदीला 12 महिने भरपूर पाणी असतं. असे काही रोड्सवरती आपल्याला छोटे छोटे स्पॉट्स बघायला मिळतात, काही धबधबे, काही वॉटरफॉल, काही असे मोठे ह्यांना झरणे वाहताना आपल्याला पावसाळीमध्ये बघायला मिळतं. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये आपला हा प्लॉट आहे. अमेझिंग प्रॉपर्टी आहे. असा एक धबधबा पण आपल्या प्लॉटमध्ये आहे, प्लॉटच्या जवळ आहे. साधारण 3 किलोमीटरवरती परशुरामवाडी धबधबा आहे. पावसाळी धबधबा असतो, पण असा मस्त अमेझिंग व्ह्यू आणि लोक भरपूर टुरिस्ट इथे येतात. देवरुखपासून 6 किलोमीटर अंतरावरती आल्यावरती बावनदीच्या थोडंसं अलीकडे म्हणजे 50 मीटर अलीकडे आपला हा प्लॉट आहे. पूर्ण टेबल प्लॉट आहे आपला. हा फ्रंटला दिसतो, रोडचा पूर्ण फ्रंटेज, स्लोअर फ्रंटेज आहे. आणि इथे आम्ही 5-5 गुंठेचे आपल्याला प्लॉट करतोय. या 5 गुंठ्यामध्ये आम्ही टुरिझमसाठी प्रॉपर हा डेव्हलपमेंट करणार. 5 गुंठ्यामध्ये आम्ही तुम्हाला डिमार्केशन करून आणि काही प्लांटेशन्स आम्ही करून इथे तुम्हाला देणार आहोत. आणि ऑलरेडी इथे काजूची झाडं आपल्याला आहेत. इथे इंटरनल 20 फुटाचा रोड पण असणार आहे आणि हा प्रॉपर टुरिझमसाठी डेव्हलपमेंट करतोय. फक्त 6 प्लॉट आपल्या प्रोजेक्टमध्ये असणार आहेत. त्यातले 3 प्लॉट ऑलरेडी आम्ही बुक केलेले आहेत आणि अजून 3 प्लॉट आमच्याकडे अवेलेबल आहेत. इथे तुम्ही छोटंसं तुमचं कॉटेज, विला, Bungalow किंवा फार्म हाऊस तुम्हाला बांधायचं तुम्ही बांधू शकता. आणि हे स्वतः आपण जेव्हा राहणार असेल तेव्हा तुम्ही इथे राहू शकता आणि जेव्हा तुम्ही इथे राहणार नसाल त्या टायमिंगला तुम्ही टुरिझमसाठी रेंटने देऊ शकता. साधारण छोट्या कॉटेजला 1500 ते 1800 रुपयेपर्यंत दिवसाचा रेंट मिळतात आणि विला किंवा Bungalow असेल तर साधारण एक 3000 पासून 5000 पर्यंत आपण रेंट घेऊ शकणार आहोत. तर इथे तुम्हाला टुरिझम, तुमचं स्वतःचं Resort चं त्यांना प्रोजेक्टमध्ये तुमचं स्वतःचं ह्यांना एक Bungalow घर असणं पण खूप मस्त आहे आणि तुम्ही इथे राहून आनंद पण घेऊ शकता. आणि ह्यांना आम्ही काही स्विमिंग पूलचं डेव्हलपमेंट, काही इतर अदर काही डेव्हलपमेंट आम्ही करायचं इथं प्लॅनिंगमध्ये आहोत. अशा प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर विकत घ्या. फक्त 3च प्लॉट अवेलेबल आहेत, तर लवकरात लवकर मला कॉल करा, प्रॉपर्टीला व्हिजिट करा आणि प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या.
मग कसं वाटलं तुम्हाला हा प्लॉट? खूप सुंदर प्लॉट आहे ना. फक्त 7.5 लाखात 5 गुंठे प्लॉट आपल्याला मिळतो आहे. ज्याचं व्हॅल्युएशन ह्यांना देवरुख नगरपंचायतमध्ये असल्यावरती ह्याचं व्हॅल्युएशन साधारण 12.5 लाख रुपये होणार आहे. मग आफ्टर एन हे 12.5 लाख रुपयाचं व्हॅल्युएशन होणार आहे. प्री लॉन्चिंगमध्ये आम्ही फक्त तुम्हाला 7.5 लाख रुपयामध्ये देतो आहे. फक्त 3च प्लॉट अवेलेबल आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून प्रॉपर्टी विकत घ्या. तुम्हाला माझं Konkan प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल ह्यामध्ये तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा व्हिडिओ हा लाईक आणि भरपूर लोकांना, तुमच्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.